पूर्ण रात्री 6 वाजता संध्याकाळी दोन निघालो, सकाळी इथं 6 वाजता पोहोचल्या. तर मॅडम इथं स्वतः येऊन आपले सेमिनार इथं आयोजित केलं आहे मॅडमनी. तर मॅडमचा खूप आपण सगळे आभारी आहे. तर मॅडम, तुमचा सर्वांचा या ठिकाणी सेकंड आणि थर्ड डोस आहे. तर तुम्हाला जे बी तुमचे डाऊट्स वगैरे असेल, तुम्ही डायरेक्ट मॅडमना प्रत्यक्षात विचारू शकता आणि याचा रिझल्ट 100% तुम्हाला भेटला आहे. तर आता हे तुम्हाला सेकंड थर्ड डोस या ठिकाणी भेटणार आहे. मॅडम तुम्हाला सर्वात पहिलं शॉर्टली काउन्सिलिंग करणार आहे, कारण बाहेर पण अजून फर्स्ट डोसचे फार विद्यार्थी बाकी आहे, ते नंतर त्यांचा फर्स्ट प्रायोरिटी तुम्हाला देण्यात आलेली आहे. ओके, तर या ठिकाणी मॅडमचं सगळ्यात पहिलं आपण स्वागत करूया. ओके.
त्यावरती द्यायचे first line, second line, third, अशी लाईन करा ना जरा. मी वाढल्यासारखं वाटतंय. कितीचा फॉर्म्युला घेतलेला? किती रुपयाचा घेतलेला? ॲडव्हान्स बेसिक घेतलेला. ठीक आहे, बस. तुमचा काय एक्सपिरियन्स? अर्धा सेंटीमीटर म्हणायचं, इंच नाही म्हणायचं. तुमचा एक वाढला. बघितलं? सपाटे कोणी मारलेत मला लगेच सांगायचं. जॉकेट असल्यामुळे मला ओळखत नाही. मी टी शर्ट असेल की लगेच सांगते सपाटे कोणी मारल्यात कोणी नाही ते. स्ट्रेचिंग करून मारले, सपाटे मारायचे नाही मग सांग. तुमचा कितीचा एक्सपिरियन्स आहे? अर्धा सेंटीमीटर. अर्धावाले काय सांग? अर्धा सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर. वय किती आहे तुमचं? किती तुमचं? किती? 1 सेंटीमीटर. तुमचा अर्धा सेंटीमीटर. सपाटे मारले तुम्ही लगेच. शोल्डर पॅक जुनं. वय किती आहे? कायच मारताय पुलअप्स? हात बघू जरा. स्ट्रेचिंग किती करताय बघू. माझ्याकडे मुलं येतात की नाही, हाताला पूर्ण गट्टे पडलेले असतात, एवढं स्ट्रेचिंग करतात. हा, तुमचा सपाटे मारायचे नाहीत मी सांग. तुमचा अर्धा सेंटीमीटर, तुमचा 1 सेंटीमीटर, तुमचा अर्धा सेंटीमीटर, तुमचा अर्धा, तुमचा 1 सेंटीमीटर, तुमचा 1 centimetre, 1 centimetre, 1 centimetre, 1 centimetre, अर्धा. आता फर्स्ट टाइम आलाय. आतमध्ये कसं आलं सेकंड डोसला? फॉर्म्युला जर चुकून दुसरा दिला तर थोडंसं बाहेर थांबा, बोलवतो प्लीज. हां, नको असू दे सोबत वगैरे काय नाही, तो लय की मोठा आहे तो. जावा की, थोडंसं डिस्टर्ब होते मला, बॅगा परत चेंज करायला लागणार फॉर्म्युला. थोडंसं सहकार्य करा. बा तुझा अर्धा सेंटीमीटर वाढल्यासारखं वाटते का? ठीक आहे. तुमचा अर्धा सेंटीमीटर, तुमचा 1 सेंटीमीटर. वाढली नाही. ठीक आहे, थांबा. तुमचा अर्धा सेंटीमीटर, तुमचा 1 सेंटीमीटर. दीडवाला कोणच नाही. तुमचा 1 सेंटीमीटर, तुमचा वाढलीच नाही, तुमचा वाढली नाही, तुमचा अर्धा सेंटीमीटर, तुमचा वाढली नाही, तुमचा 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 कुठं आहे मित्र? तिची हाईट वाढली की नाही? सोबत वाले आलाय मग कशाला आतमध्ये आलाय? तुमचा 1.5 सेंटीमीटर. वय किती आहे? कितीचं ॲडव्हान्स फॉर्म्युला घेतलेला ना? वय एज किती? एज तुमचा नाही, तुमचा 1 सेंटीमीटर, तुमचा मित्रासोबत, तुमचा किती?
फक्त अर्धा वेट लॉस केला नाही तुम्ही. 1 सेंटीमीटर तुम्ही तुमचा वाढल्यासारखी वाटते का नाही ते मला सांगा. मी कसं टोटली 2 महिन्यात 2 सेंटीमीटर. तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे पुरुष यायचा. बघू हातभार. हा, तुम्हाला 1 सेंटीमीटर अजून एक वजन वाढलं पाहिजे. मी जे काय सांगतोय बॉडी लँग्वेज मधून त्याच्याकडे लक्ष द्या. आता बारीक असेल पण चालत नाही, जास्त जाड असेल पण चालत नाही, तुम्हाला पण पाहिजे. तुमचा मॅडम क्लिनिकला आला होता, कोल्हापूरला आला होता, नंतर त्याच्यानंतर आता डायरेक्ट सेकंड का थर्ड गेला ना? थर्ड गेला. मग टोटली किती झाले?
ह्या महिन्यामध्ये 1 सेंटीमीटर वाढली.
हा,
सेकंड डोस घेतली. त्यानंतर मी हाईट चेक नाही केली मॅम, म्हणजे हाईट चेक झाली माझं त्यानंतर.
येस. तुमचा क्लिनिकला आला होता? येस, ओळखलं मी. हा, किती
एक महिना घेतला
इथे संभाजीनगर, आता तिसरा घ्यायला. टोटली अजून अर्ध्यावरतीच आहे.
नाही, म्हणजे मी
ह्या मंथमध्ये अर्धा, एक आणि अर्धा तीन टोटल.
एकच महिना घेतलेला, मागचा पहिला घेतला.
हा, मग हा, ओके, गॅपचा फॉर्म. हा, तुमचा अजून अर्ध्यावरतीच आहे, अर्धा सेंटीमीटर. सेकंड डोस तुमचा अजून काय जाणवत नाही तुम्हाला?
बेस घेतलेला, पण त्याच्यात काही त्रास अर्धा
तुमचा अर्धा, तुमचा लास्टला अजून काय जाणवत नाही. बेसिकच, बेसिकमध्येच आहे. तुमचा क्लिनिकला आला होता ना, इथेच आला होता. तुमचा वाढल्यासारखं वाटतंय की नाही हे मला सांगा, का नाहीच? तुम्ही क्लिनिकला आला होता, तुम्ही इथे वाढल्यासारखं वाटतंय. साधारण भरती कधी पडणार आहे? 2 महिन्यात ॲड पडेल. किती सेंटीमीटर तुमचं टार्गेट बाकी आहे? 1 सेंटीमीटर कुणाला कमी पडते अजून? 1 सेंटीमीटर, ठीक आहे, ओके, थोडेच आहेत. अर्धा सेंटीमीटर कोणाला कमी पडते? अजून अर्धा सेंटीमीटर, ओके. आणि 2-2.5 सेंटीमीटर कोणाला कमी पडते? आणि बाकीच्यांचं टार्गेट पूर्ण झालंय का? 3 सेंटीमीटर 4 सेंटीमीटर आहे टार्गेट पूर्ण झालंय का? त्याच्यापेक्षा जास्त अजून घ्यायचंय, वाढवायचंय, काय तर बोलला तर मला समजेल ना. का नुसतं यायचंच, मी बॅगा देणार घेणार जाणार, बॅगा देणार घेणार, ह्याला काय अर्थच नाही आहे. मग क्लिनिकला या सरळ, राहू दे. मग डाएट कोण प्रॉपर, वरण कोण पित होता सांगा? प्रॉपर वरण, वरण प्रॉपर पित होता? तुमचा किती सेंटीमीटरचा रिझल्ट आहे? ज्यांनी पिलं त्यांना प्रोटीन्स गेले ना बॉडीमध्ये. हा,
वाढल्यावानी वाटते, पण वाढले नाही.
काय म्हणतोय तो?
वाढल्यासारखं वाटते पण
वाढले आणि वाटतंय फक्त, वाढले नाही. तू चौथा मेंबर आहेस माझा, फक्त तुला निगेटिव्ह थॉट आहे. असू दे जरा. वाढल्या बरं, नेक्स्ट काय शंका असेल तर विचारा. तुम्ही स्ट्रेचिंगवरती ते 19 मिनिटाची लिंक कोणीच बघितली नाही का? मी यूट्यूबला शेअर केलेली कोणी बघितली? 19 मिनिटाचं फक्त जाधव सरांनी एक लिंक ऍड केली होती बघा, फक्त तेच ऍड करायचं होतं. ती कोणी लिंक बघितली तुमची 19 मिनिटाची? 19 मिनिटाची किती फायदा झाला तुम्हाला?
मॅम, माझ्या फर्स्ट महिन्यामध्ये 1.5 सेंटीमीटर वाढले होते.
पहिल्या महिन्यामध्ये 1.5 सेंटीमीटर वाढलं. ओके, नंतर
आणि मागच्या महिन्यामध्ये मोजले नाही.
येस, पण वाढल्यासारखं वाटतंय. बघा कसं असतंय सांगतो तुम्हाला, माझा जो वर्षभर, हा तर तुम्हाला एक एक्सप्लेन करून सांगतो कसं आहे ते. तुम्हाला पहिल्या आणि सेकंड डोसला जेवढं तुम्ही स्ट्रॉंग फॉर्म्युला घेताय तेवढं घ्यायचं सर, एक अर्धा तास, तेवढा स्ट्रॉंग फॉर्म्युला घ्यायचा. तुम्हाला महत्त्व सांगतो. आता मी जे वर्षभर जे पावडर देत होतो, ही माझी जी वर्षभर जी पावडर आहे, ही जी वर्षभर पावडर देत होतो तो 3 महिन्यामध्ये मी कन्वर्ट केल्या. 3 महिन्यामध्ये कन्वर्ट केल्या काय, 3 महिन्याच्या कालावधीमध्ये माझा रेशो कसा आहे तुम्हाला सांगतो. कोणाची 1.5 वाढते, कोणाची 2.5 वाढते, कोणाची 3.5 वाढते, कोणाची 4.5 वाढते, कोणाची 5.5 सेंटीमीटर वाढते. देताना 1 महिन्याचं कन्फर्मेशनसाठी का देत असते? आता तुम्ही काय म्हणणार, मॅडम मी 6 महिने घेतच राहणार आहे, पण तसं असेल तर शक्य मी देत नाही. का तुम्हाला सांगतो, कारण ही वर्षभराची कपॅसिटी आहे ही ऑलरेडी तुम्हाला देऊन झाली आहे माझी. ओके, 6 महिन्यात मी 6 सेंटीमीटर वाढवून देऊ शकत नाही. हां, पण त्याच्यानंतर मी तुम्हाला की काय करतो की बाबा हा 3 महिन्याचा first month, second month, third month, 3 महिन्याचा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला कशी टेक्निक वापरतो की बाबा चुकून जर तुम्ही ड्रायफ्रुट्स रेग्युलर घेतले नसेल, फळे रेग्युलर खाल्ले नसेल, म्हणून 3 महिन्याच्या गॅपनंतर, 3 महिन्याच्या कोर्सनंतर तुम्हाला मी फॉर्म्युले देत नाही, पण ह्या गोष्टी ह्या 5 देतो. म्हणजे काय की बाबा चुकून जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स खायला मिळाले नसेल, फळच खायला मिळालं, डेली तुम्ही किती पण ठरवा की मला हे खायचं आहे ते खायचं आहे, होतच नाही तुमच्याकडून. हां, हे ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना मी परत देत असतो 3 महिन्यामध्ये, चौथ्या महिन्यामध्ये की बाबा ड्रायफ्रुट्स खाल्ले नसेल म्हणून हाईट वाढली नसेल. आणि ही जी गोळी आहे की ज्याची बॉडी खूप जुन आहे, 21, 22, 23, 32, 25, 28 ह्याच महिन्यामध्ये मला जास्त रेशो पाहिजे. फक्त ह्या गोळीचं काय, झोप फक्त व्यवस्थित शांत लागते. झोप शांत लागली की 5च तास घ्यायची, खरं परफेक्ट घ्यायची. झोप शांत लागली की ऑटोमॅटिक तुमचा रिझल्ट येतोय. ओके, हा तुमचा झाला. परत असे काय पोषण तत्व आहेत की तुमचे स्ट्रेस लेवल आहे, हे टॉनिकनं थोडंसं वजन वाढतं, स्ट्रेस लेवल कमी करतं आणि झोप शांत लागले. कदाचित तुमची बॉडी जून असेल म्हणून हाईट नाही वाढली, म्हणून हा चौथ्या महिन्यामध्ये ह्या गोळ्या देऊन बघतो. प्लस काय करतो, ही जी गोळी आहे हाईट इन्क्रीज होताना थोडंसं हार्मोन्समध्ये थोडंसं चेंजेस होत असेल म्हणून ही रात्री झोपताना गोळी देत असतोय, प्लस हे टॉनिक देत असतोय. आणि हे जी ग्रीन कलरची गोळी आहे, लहानपणी अशी काय आम्ही अनुवंशिकतेमध्ये येतोय, लहानपणी अशी काय पोषण तत्व आहेत की तुमच्या बॉडीला आजपर्यंत मिळालेलेच नाहीत, ते देण्याचं आपण काम करतोय. म्हणून ह्या गोळीद्वारे सकाळी नाश्त्याद्वारे तुम्हाला ते पोषण तत्व भेटतात. आणि प्लस खूप ओव्हरवेट असाल म्हणजे ह्या ग्रीन टीचे फायदे कसे आहेत की बाबा तुमचं वजनच कमी होत नाही, लेडीजचा PCODचा प्रॉब्लेम असेल, पिरियडचा प्रॉब्लेम असेल, पुरुषांचा हॅबिट कसलं तर असेल, व्यसनाधीनची जी सवय लागली असेल, ते क्लिन्झिंग करण्याचं काम करतं. आतून बॉडी क्लीन केली की शुद्ध बॉडी पाहिजे. तुम्ही जेवढं आता असं बघायला मिळालं की पहिल्या डोसमध्ये भरपूर हाईट वाढते, राईट, बरोबर आहे की नाही? पहिल्या डोसमध्ये तुम्ही जो ट्रॅक आहे तो वाढवत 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 जात नाही, तुम्ही काय करताय तेवढ्यामध्येच हे करताय. ॲक्च्युली हा पावडर आहे तो आपला सपोर्ट आहे, पावडर आहे तो सपोर्ट आहे, बाकीच्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आता जर ज्यांनी खरंच तुम्हाला सिरियसली सांगतो व्यवस्थित, आता माझ्याकडे 50 ते 60 हजार वेटिंग झाले, पुढच्या महिन्यामध्ये येईल का नाही मी गॅरंटी देत नाही आहे, कारण मी आधी तर सरांना सांगितलं होतं की मी 3 महिन्याचा कोर्स कंप्लीट करणार बॅच, परत मी काय गॅरंटी देऊ शकत नाही, मी OPD सोडून येऊ शकत नाही. जेवढं शक्य आहे बाबा, तुम्हाला खरंच गरज आहे मग क्लिनिकला येऊन घेऊ शकताय. मी इकडे येतोय, तुमचे एक 4 पैसे वाचतात, त्याचं काय तर गांभीर्यानेच ठेवा. मला सांगा कोण स्ट्रेचिंग जास्त करत होते बघा, सपाटे कोणी मारला हात वर करा सांगा. 1 2 3 4 5 6 7 8. मी पहिल्याच लेक्चरला सांगितलेलं, सपाटे मारल्यानंतर हाईट वाढत नाही, सपाटे पूर्णपणे बॉडी सपाटे होते. तालमीतला जाणारा माणूस उंच कधी नसतो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. सपाटे नावातच सपाट आहे, कशाला सपाटे मारताय? मी फर्स्ट लेक्चरला सांगितलं होतं की नाही, जेवढी शक्य आहे तेवढी. तुम्हाला माहिती आहे मी 2.5 सेंटीमीटर 1 इंच हाईट वाढवले आत्ता तुमच्या फॉर्म्युलेपासून. कदाचित मी हायटेड पण दिसत असेल तुम्हाला, दिसतोय का नाही काय माहीत नाही, शूज पण घातला असं पण म्हणतात, पण माझी हाईट ही रिअल खरोखरच वाढल्या, तुम्ही जाऊन बघू शकता. मी वाढवू शकतोय तर तुम्ही का वाढवू शकत नाही मला सांगा. हां बरं मी काय म्हणतोय, ठीक आहे तोच फॉर्म्युला होतो, तोच सगळ्या गोष्टी, त्यांना रिझल्ट येतोय, मग तुमच्या मेंबरला काय येत नाही आहे? आता मला म्हटलं की नाही मॅडम वाढल्यासारखं वाटत नाही, वाढल्यासारखं, मग ह्यांना कसे रिझल्ट आले? मग कोणालाच नाही वाढायला पाहिजे होती. मग माझे जे फॉर्म्युले जर रॉंग असते तर कोणालाच हाईट नाही वाढायला पाहिजे होती, बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा? अहो सिरियसनेस गांभीर्य घ्या, कारण का भरती जवळ आल्या, 2 महिन्यामध्ये ॲड पडण्याची शक्यता आहे, हे सगळ्यांना माहिती आहे का नाही सांगा? कारागृहाचं ग्राउंड पण बाकी आहे, आता बाकी आहे ना?
झालं.
हां, तुमचं किती सेंटीमीटर कमी पडते कारागृहाला?
माझी याला आणि या स्टाफ सिलेक्शनला कमी पडले.
स्टाफ सिलेक्शनला कारागृहाला बसते तुमची 2 कमी पडत्या. माझ्याकडे आला त्यावेळेला किती हाईट होती का? फर्स्ट टाइम आलाय तुम्ही? आता पहिल्यांदा आलाय, कशाला आतमध्ये आला? उगाच यात आतमध्ये यायचं.
पेपर आहे मॅडम म्हणून सांगतो.
हां पेपरवाले, तुम्ही पण पेपरवाले आहेत का? ठीक आहे, माहिती आहे का थोड्या वेळात. तुमची काय शंका असेल तर विचारा, तेच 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 काय सांगण्यात काय अर्थ नाही. तुम्ही जर पॉझिटिव्ह असाल तर तुमची हाईट वाढेल, निगेटिव्ह असाल तर विषय सोडून द्या. तुम्हीच तुमच्या आईवडिलांना स्वतःनाच फसवा लागलाय. आता तुमच्यासारख्या लोकांची क्लिनिकमध्ये किती वाढायला लागले. तुम्ही क्लिनिकला पण आला होता ना कोल्हापूरला मागे? चालत नाही हो.
तुम्ही अर्धा अर्धा ना अर्धा ना. आता तुम्ही सांगा, जे थर्ड फॉर्म्युला घ्यायला आलेत, जेवढं शक्य आहे तेवढं ह्या डोसमध्ये वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण का तुम्हाला सांगतो, मी परत रिपीट तेच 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 पावडर देऊ शकतोय, पण मी पुढं किती वाढेल याची गॅरंटी देऊ शकत नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. कारण वर्षभराचा फॉर्म्युला 3 महिन्यामध्ये कन्वर्ट केला असताना तुम्ही कसं काय अपेक्षा ठेवू शकताय? तुमची लिंक सर किती जणांनी बघितलेलीच नाही आहे. हां, आता ठीक आहे, मला याला लेट झालं, पण ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे तुम्हाला, माहिती आहे मागच्या वेळेला कसा गोंधळ होता, हॉलच हवे, 3 हॉल बदललं, संध्याकाळी तो म्हणजे गोंधळ वगैरे, हां, त्याच्यामुळं हॉल भेटला नाही मग. आणि तुम्ही पुरवून कशाला खाताय औषध? 30 दिवसामध्ये 30च खायचं आहे ना, अर्धा अर्धा चमचा कशी हाईट वाढेल सांगा? पुरवून का खाताय? संसार करायला आत्तापासून? हा, उगाच काय आपलं पुरवून तिथं मार्क लिहू शकताय की नाही? आई वडिलांना फसवायचं असेल नाही, खरंच बंद करा. कारण काय मी तुम्हाला सांगतो, हाईट वाढवणं नाटो जोक, डोळ्यामध्ये पोरांचे अश्रू आलेलं मी बघितलेत, काय परिस्थिती आहे, काय कंडिशन आहे. आता माझ्याकडे एक मुलगा आहे अजय म्हणून, बघा तो मुलगा आहे, त्याची अकलूजवरून आलाय, 1.5 सेंटीमीटर हाईट, परिस्थिती नाही होती, परिस्थिती नाही म्हटलं मॅडम मला फक्त हाईट वाढेपर्यंत तुमच्या इकडे प्रॅक्टिस करायला द्या, मी काम करून येतो. ठीक आहे म्हटलं, चल काम करून ये. तो सकाळी आपलं क्लिनिकचं हॉस्पिटलचं काम चालू आहे, सकाळीच 5ला उठून पाणी मारतो, रात्री 9 वाजता, दुपारी 3 वाजता पाणी मारतो, संध्याकाळी सायकलिंग करायला जातो, सकाळी व्यायाम करतो, परत आणि क्लिनिकला मदत करतो आणि परत सगळ्या गोष्टी करतो. त्याला गरज आहे म्हणतो करतोय की नाही? एक ते तुम्ही बस अभ्यास पण करताय, सगळ्या गोष्टी पण करताय, तरी पण गांभीर्यनेच नाही, सिरियसनेस नाही. घ्यायचं असेल तर व्यवस्थित घ्या बरं का, माझा रेशो तुम्ही खराब होऊन देऊ नका. मागच्या वेळेला मी आलो होतो, किती छान रिझल्ट होते सर पोरांचे, 1.5-1.5, 2.5-2.5 सेंटीमीटर, 2.5 सेंटीमीटर, ठीक आहे. तिथं याला कोल्हापूरमध्ये 1000 खर्च होत होता की नाही तुमचा? मग थोडासा एक्स्ट्रा फॉर्म मला सांगा, डेली कोण फळे खात होते बघा सांगा, डेली कोण फळे खात होतं? एकटंच खात होता. तुमचीच परिस्थिती, यांची परिस्थितीच नाही फळे खायची, केळी खाल्ले असतील दुसरे. ड्रायफ्रुट्स कोण खात होता प्रामाणिकपणे सांगा, काय खात होता ड्रायफ्रुट्समध्ये मला सांगा? ते शेवग्याच्या शेंगा वगैरे सांगितलेलं, हळीव कोणी कोणी घेतलं? हळीव मला शॉर्ट पडलं, हळीव घेतलेलंच नाही, खरा रिझल्ट हा हळीवच आहे. हळीवचं महत्त्व तुम्हाला सांगतो, हळीव एक हा धान्याचा प्रकार आहे. डिलेवरी नंतर लेडीजला का दिलं माहिती झालं माहिती आहे का? पूर्णपणे तिची बॉडी लवचिक होते, एवढ्या क्वांटिटीमध्ये घेणं शक्य नाही आहे मला, म्हणून मी घेऊन येत नाही. काय हे चालू आहे? हळीव का घेतलं नाही असं मला सांगा, रिझल्ट येणारच कसा? हळीवचं महत्त्व तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला तुमचे असं म्हणतात की बोन्स लॉक होते, हाडं पूर्णपणे आणि ग्रोथ प्लेट आहे त्या पूर्ण बंद होतात वाढण्याच्या, त्यावेळेला तुम्ही स्ट्रेचिंग करताय, वर्कआउट करताय, योगा करताय, त्यावेळेला बॉडी ताणली जाते. मी असं उभं राहून अर्धा 1 सेंटीमीटर 2.5 सेंटीमीटर हाईट वाढतोय. ज्यावेळेला तुमची बॉडी स्ट्रेचिंग गॅप राहतो माहिती का, गॅप सब्जाबीमध्ये ते चिकट हे असतं, सब्जा फालुद्यामध्ये सब्जाबी असतात माहिती का चिकट, सेम तसा धान्याचा प्रकार आहे, तो आतमध्ये जाऊन चिकट द्रव्य होतो. चिकट द्रव्य झाल्यानंतर तुमच्या बाबा जे बोन्स आहेत ना, बोन्स आहेत ते मजबूत झालेले असतात ना, इथून जिथं गॅप पडलेला असतात बोन्समध्ये गेल्यानंतर ते चिकटण्याला भरपूर महत्त्व देतात आणि मग त्याचा हळूचा उपयोग होतो. का मिळालं नाही का घेतलंच नाही का पूर्णपणे माझ्यावरच अवलंबून राहायचंय?